अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या 7 ऑक्टोबर सोमवार. खरं तर उद्या शारदीय नवरात्री उत्सवातील 5वा दिवस. उद्या 5वी माळ आहे आणि उद्या आपल्याला स्कंद माता देवीची पूजा करायची आहे. उद्याचा रंग हा पांढरा आहे आणि उद्याचा नैवेद्य हा केळ्यांचा आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला जी माळ अर्पण करायची आहे ती बेलाची आहे, कारण स्कंद मातेला केळ्यांचा नैवेद्य, बेलाची माळ आणि पांढरा रंग हा अत्यंत प्रिय आहे. बघा, पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे, पांढरा रंग हा सौजन्याचं प्रतीक आहे. स्कंदमाता देवी जी आहे ही आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणणारी देवी आहे. धनाने आपल्याला भरभरून म्हणजे धन आपल्याला भरभरून देणारी देवी आहे. स्कंदमाता देवी जी आहे ही आपल्या जीवनामध्ये आयु आरोग्य संपन्न करणारी देवी आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे. बघा, <clears throat> प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये जी पंचमी तिथी येते त्या पंचमी तिथीला आपण ललिता पंचमी असं म्हणतो आणि हा जो दिवस आहे ना हा नवरात्रीतील सर्वात प्रभावी दिवस मानला जातो. बघा, माता लक्ष्मीला ज्या तिथी समर्पित आहे त्यातील पहिली तिथी ही पंचमी आहे, दुसरी तिथी ही अष्टमी आहे आणि तिसरी तिथी ही नवमी आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये जे 9 दिवस माता दुर्गेसाठी समर्पित आहेत किंवा माता दुर्गेची पूजा करण्यासाठी आपण या 9 दिवसांमध्ये ज्या ज्या सेवा आणि उपाय करतो त्यापैकी पंचमी, अष्टमी आणि नवमी हे तीनही दिवस अत्यंत प्रभावी आहेत, कारण हे लक्ष्मीसाठी, कुलदेवीसाठी समर्पित आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या ललिता पंचमीचाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही हा एक उपाय केला तर आयुष्यभर तुमच्यावरती माता लक्ष्मीची, माता दुर्गेची कृपा राहील. तुमच्या घरामध्ये नेहमीच आपली जी कुलदेवी आहे ती जागृत राहील. तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य संपत जाईल आणि तुमच्या घराची भरभराट होईल. तसंच हा एक उपाय केल्याने तुमच्या मनात असणाऱ्या कितीही वर्षांपासूनच्या कठीण किंवा अडलेल्या काही इच्छा असतील तर त्या इच्छांची देखील पूर्तता होईल. हा जो उपाय तुम्हाला मी आता सांगणार आहे हा उपाय उद्या सकाळी तुम्हाला 12च्या आत करायचा आहे. बघा, या नवरात्रीतील सर्वात प्रभावी आणि सर्वात महत्त्वाची पहिली तिथी पंचमी तिथी आहे. त्यामुळे उद्याचा दिवस अजिबात आपल्याला मिस करायचा नाही. जेवढ्या शक्य तेवढ्या सेवा करा. काहीच नाही जमलं तरी उद्या मी आता जे सांगणार आहे ती सेवा आवर्जून करा. सगळ्यात पहिले उद्या सकाळी आपण जी काही नित्यनियमाने पूजा आराधना करतो, कुंकुमार्चन असेल, दुर्गा सप्तशती असेल, ज्या काही आपल्या सकाळच्या सेवा आहेत त्या सगळ्या करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. या उपायासाठी तुम्हाला एक गुळाची वाटी घ्यायची आहे आणि एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर जिथे बसलेले आहात तिथे तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला एक नागवेलीचं, ज्याला विड्याचं पान म्हणतो, हे विड्याचं पान ठेवायचं आहे. या विड्याच्या पानावरती तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे.
त्यानंतर दुसरी एक तुम्हाला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. पुन्हा दुसरी जी खोबऱ्याची वाटी घ्याल ती सुकी असावी, ओली नाही. ठीक आहे, दुसरी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आता या दुसऱ्या खोबऱ्याच्या वाटीत तुम्हाला एक चमचाभर तूप घालायचं आहे. तुम्हाला या वाटीत तूपच घालायचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये एक लाल रंगाची किंवा आपल्या घरात असणारी कापसाची वात घालायची आहे. आता ही जी दुसरी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे त्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे आणि ही वात घातलेली आहे. ही वात प्रज्वलित करायची आहे आणि ही वातीची जी दिशा आहे ना, ही तुम्हाला देवघरात ठेवलेल्या माता लक्ष्मीच्या किंवा जो अखंड कळस स्थापन केलेला आहे, जे घट तुम्ही मांडलेले आहेत, तर त्या दिशेला तुम्हाला ही वात प्रज्वलित करायची आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगते, खोबऱ्याची वाटी आणि त्याच्यावरती गुळाचा खडा आणि त्याच्याखाली नागवेलीचं पान हे माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या खोबऱ्याची वाटीमध्ये तुम्हाला थोडं तूप घालून वात घालून ती वात कुलदेवीच्या किंवा घटाच्या दिशेने तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक निरंजन घ्यायचे आहे. शक्यतो चांदीची निरंजन घ्या, चांदीची नसेल तर मग मातीची पंटी घेतली तरीही चालेल, पण आता ज्यांच्याकडे चांदीची निरंजन आहे तर त्यांनी तीच घ्या. आता आपल्याला आपण जिथे बसलेलो आहोत त्याच्यासमोर ही चांदीची निरंजन किंवा मातीची पंती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला एक फुलवात घ्यायची आहे. जी गोलवात असते, बऱ्याच लोकांना फुलवात कळत नाही अजूनही. जी गोलवात असेल किराणा दुकानात किंवा पूजेचं साहित्य भेटतं तिथेही मिळेल. घरात कापूस असेल तर तो गोल फिरवा, त्याला एक टोक करा, तिलाच आपण फुलवात म्हणतो. ठीक आहे, तर ही जी आपण निरांजन घेतलेली आहे मातीची पंटी किंवा चांदीची, त्यावरती सगळ्यात पहिले ही फुलवात तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला या फुलवातीच्या वरती एक अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला या फुलवातीवरती अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या फुलवातीवरती एक तुम्हाला अख्खं लवंग घालायचं आहे, एक अख्खं लवंग. आता ही जी फुलवात आहे ही फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायची. मॅचेस वगैरे लावा आणि त्यांनी ही फुलवात प्रज्वलित करा. जशी ही फुलवात त्या निरांजनामध्ये प्रज्वलित होईल, पेटायला लागेल, तसं तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बघा आहे, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बरोबर 138 138 या पेज नंबरवरती जे ललिता पंचक आहे, ललिता पंचक स्तोत्र आहे, जे संस्कृतमध्ये आहे ते म्हणायचं आहे. संपूर्ण एक वेळा ललिता पंचक स्तोत्र हे संस्कृतमध्ये तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. 138 138 ह्या पेज नंबरवरती आहे. संपूर्ण फुलवात जळेपर्यंत अगदी एक एक दोन दोन ओव्या म्हणा तरीही चालेल, पण संपूर्ण फुलवात जळेपर्यंत तुम्हाला हे ललिता पंचक म्हणायचं आहे. ही फुलवात थोडीशी विझत आली की त्याच्यावरती दुसरी फुलवात ठेवायची. पुन्हा त्याच्यावरती एक अर्धा चमचा भर तूप घालायचं, पुन्हा लवंग घालायचं, दुसरी फुलवात प्रज्वलित करायची आणि पुन्हा दुसऱ्यांदा ललिता पंचक संस्कृतमध्ये म्हणायचं. फक्त 1-2 मिनिटामध्ये हे स्तोत्र तुमचं म्हणून येईल. अत्यंत साधं सोपं छोटंसं आहे.
त्यानंतर पुन्हा तिसरी वात ठेवायची. अशी एक एक वात थोडी विझत आली, संपत आली की दुसरी, तिसरी, चौथी, अशा 5 फुलवाती तुम्हाला त्या निरंजनामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. प्रत्येक वेळी एक अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे आणि 5 फुलवाती प्रज्वलित करत असताना बरोबर 5 वेळा तुम्हाला ललिता पंचक म्हणायचं आहे. ठीक आहे. आता 5ही फुलवाती प्रज्वलित करून झाल्या, 5 लवंग त्याच्यावरती प्रज्वलित करून झाल्या की त्याच्यानंतर याची जी धूप तयार होईल, याची जी विभूती तयार होईल ही थोडी थंड होऊ द्या, एका प्लेटमध्ये घ्या, घराच्या आतमध्ये चारही कोपऱ्यांना अशा पद्धतीने ती फुंका. राहिलेली विभूती घराच्या बाहेर घेऊन जा आणि घराच्या बाहेर जाऊनही 4 दिशांना ती फुंका. बघा, हा उपाय केल्याने तुमच्याकडे लक्ष्मीचा ओघ वाढता राहील, तुमच्या घरात लक्ष्मीही प्रसन्न राहील. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपण जी खोबऱ्याची वाटी आणि जो गुळाचा खडा नागवेलीच्या पानावरती लक्ष्मीला अर्पण केलेला आहे तो दिवसभर ठेवायचा. संध्याकाळी 7, 7:30, 8 पर्यंत तो तिथेच ठेवायचा. 8, 7:30, 8चा टायमिंग झाला, आपली संध्याकाळची जी काही सेवा असेल ती करून झाली की त्याच्यानंतर हा गुळाचा खडा आणि ती खोबऱ्याची वाटी तिथून उचलायची आणि त्याच्यानंतर हा गुळाचा खडा जो आहे हा आपल्याला काहीतरी गोडाचा नैवेद्य करायचा. काहीही तुम्ही गोड करा, शिरा करा, खीर करा, काहीही गोड करा आणि त्या गोड पदार्थामध्ये तुम्हाला हा गुळाचा जो खडा आहे तो घालायचा आहे आणि तुम्हाला हे जे गोड तुम्ही बनवलेलं आहे ते सगळ्यात पहिले माता लक्ष्मीला अर्पण करून मग घरातल्या सगळ्या सदस्यांना तुम्हाला ते खाऊ द्यायचं आहे. याने घरात यश येऊ लागेल, याने घराची प्रगती होईल, घरातील प्रत्येकावरती लक्ष्मीची कृपा राहील. त्यानंतर जे नागवेलीचं पान आपण त्याच्या खाली ठेवलेलं होतं, हे नागवेलीचं पान तुम्ही खाऊही शकता किंवा तुम्ही निर्माल्यातही टाकू शकता, चालेल. आणि त्याच्यावरती ठेवलेली जी खोबऱ्याची वाटी होती ही खोबऱ्याची वाटी मात्र तुम्हाला एका लाल कापडामध्ये बांधायची आहे आणि नवरात्रीतील जो शेवटचा दिवस नवमीचा दिवस असेल या नवमीच्या दिवशी तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी कुणालाही दान करायची आहे. कुणालाही दान करा, यामुळे तुम्हाला नवरात्रीतील जे दानाचं पुण्य आहे ते पुण्य लाभेल, लक्ष्मीची कृपा राहील आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर नक्कीच त्याचा तुमच्या आयुष्यात खूप चांगला परिणाम होईल. उद्या ललिता पंचमी आहे, पुन्हा एकदा सांगते, सांगितलेला उपाय आवर्जून करा. बघा, फुलवात ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा त्या निरंजनामध्ये तुम्ही तुपासोबत ही फुलवात आणि लवंगासोबत ही फुलवात प्रज्वलित कराल, कारण लवंग हे देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी त्या ठिकाणी प्रसन्न असते. जेव्हा तुम्ही लवंग, फुलवात आणि तूप या तीनही गोष्टी लक्ष्मीप्रिय असणाऱ्या प्रसन्न करून ललिता पंचक म्हणाल, जे उद्याच्या दिवशी खास स्तोत्र आहे. ललिता पंचक म्हटल्याने आयु आरोग्य आपलं जे आहे ते व्यवस्थित होतं, धन धान्य जे आहे त्यामध्ये बरकत येते आणि आपल्या मनातील इच्छांची पूर्तताही होते. खूप साधा सोपा उपाय सांगितलेला आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.